नमस्कार मित्रांनो, बळीराजा अडचणीत, पैसे भरले, एकोणीस हजार जणांना मिळेना सौर पंप, एक्क्याऐंशी टक्के शेतकऱ्यांना पैसे भरूनही मिळेना लाभ, magel tyala solar krushipump yojana. तर काय आहे परभणी जिल्ह्यातील लोकमत पेपरमधील हे अपडेट पाहूया आपण या व्हिडिओमध्ये. तर magel tyala solar krushipump ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना शेतकऱ्यांसाठी वरदान ठरावी अशी अपेक्षा होती, परंतु परभणीच काय अनेक जिल्ह्यात याच योजनेचा बोजवारा उडाल्याचे चित्र समोर आले आहे. जिल्ह्यात पंचवीस हजार चारशे त्रेसष्ट शेतकऱ्यांनी महावितरणकडे हजारोंची रक्कम भरली, पण त्यापैकी केवळ चार हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांच्या शेतातच सौर कृषी पंप बसविण्यात आले आहेत. हे म्हणजे केवळ एकोणीस टक्के काम पूर्ण झाले असून उर्वरित एक्क्याऐंशी टक्के शेतकरी अजूनही पंपाच्या प्रतीक्षेत आहे. magel tyala solar krushipump योजनेत पावसाळ्यापूर्वी सौर पंप देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. त्यासाठी शेतकऱ्यांनी वेळेत पैसे भरले, कागदपत्रांची पूर्तता केली, परंतु अनेकांना सहा सहा महिने झाले तरी पंप मिळालाच नाही. दुसरीकडे जिल्ह्यात कापसाची लागवड सुरू आहे. पावसाने दोन दिवसापासून उघडीप दिली असून शेतकऱ्यांना ठिबक सिंचनाद्वारे पाणी देण्याची गरज भासत आहे, परंतु अनेक शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत अजूनही वीज पोहोचलेली नाही. सौर कृषी पंप हेच पर्याय होते, परंतु पंप उपलब्ध नसल्याने हजारो शेतकरी पाणी असूनही त्याचा उपयोग करू शकत नाहीत. आकाशाकडे डोळे लावून पावसाची वाट पाहावी लागत आहे. सध्याची परिस्थिती पाहता शासनाच्या उदासीनतेने शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे. केवळ योजना जाहीर करून जाहिरातबाजी करण्याऐवजी प्रत्यक्ष अंमलबजावणीची जबाबदारी महत्त्वाची आहे. या प्रकरणात वीज वितरण कंपनीकडून आकडेवारीबाबत लपवाछपवी सुरू असल्याचा आरोपही शेतकरी करत आहे. कामाच्या गतीविषयी कोणतीही पारदर्शकता नसल्याने योजनेअंतर्गत किती अर्ज आले, किती प्रलंबित आहे याची स्पष्टता नाही. परिणामी बळीराजा हैराण झाला आहे.